थंडीमध्ये सांधेदुखी किंवा कंबरदुखीचा त्रास जो असतो तो देखील बऱ्यापैकी ही खीर प्यायल्यामुळे कमी होतो. गूळ घालून तळापासून हे हलवून घ्यायचं आहे, त्यामुळे पटकन असा गूळ हा वितळला जातो. शरीरातील हिमोग्लोबिनचे कमतरता भरून काढण्यासाठी केस गळतीवरती अळीव हे रामबाण उपाय आहेत. या अळीवामध्ये जे बी कॉम् बी कॉम्प्लेक्स असतं त्यामुळे केसांची वाढ अगदी छान होते, गळती कमी होते आणि केस आपले अगदी छान असे होतात. त्याच अळीवाची गूळ घालून अगदी पारंपरिक पद्धतीने खीर कशी, या खीरीमध्ये जरी आपण गूळ घातला असेल तरीही ही खीर अजिबात फाटली जाणार नाही. याची साधी सोपी पद्धत आज आपण इथे रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर सर्वप्रथम आपण करत आहोत अळीवाची खीर किंवा हिवाळा स्पेशल मध्ये हिवाळ्यामध्ये स्पेशली खाल्ली जाणारी अळीवाची गूळ घालून अळीवाची खीर कशी करायची तेही न फाटता तेच आपण पाहणार. सर्वप्रथम गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण हे अळीव भाजून घेणार आहोत. बघा इथे साधारणतः दोन चमचे अळीव घेतलेले आहेत. तर या चमच्याने दोन चमचे अळीव घेतलेले आहेत, मोठा चमचा. तर कोणी ह्याला अळीव बोलतं तर हिंदीमध्ये ह्याला हलीम असं बोलले जाते, तर अळीव देखील असं बोलतात. चला तर मग सुरुवातीला आपण हे भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. तर हे अळीव आपण पॅनमध्ये घालून घेऊया. साधारणतः हे अळीव असे असतात. तुम्हाला हे अळीव कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज असे अवेलेबल होतील. तर हे अळीव आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी पॅनमध्ये घातलेले आहेत. तर सुरुवातीला आपण यामध्ये एक चमचा तूप घालणार आहोत. कोणतंही तूप तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही तूप तुम्ही यामध्ये घालू शकता. तर एक ते दीड चमचा तूप एकदमच कमी करायचे आहे. कमी किंवा लहान गॅसवरतीच आपण खरपूस असे हे अळीव भाजून घेणार आहोत. बी कॉम्प्लेक्समुळेच आपल्या केसांची वाढ अगदी छान होते, तसेच केस गळती सुद्धा थांबली जाते. आता हे अळीव मंद आचेवरती छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. अळीव भाजले हे कसं समजायचं, इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. लक्षपूर्वक पाहिलं तर तुम्ही बघू शकताय अळीव हे इथे चटचट उडत आहेत. तर समजायचं की आपले अळीव हे खरपूस असे भाजून झालेले आहेत. तर गॅस बंद करून घेऊया. नंतर हे अळीव आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. लगेचच त्यामध्ये कोमट दूध घालायचं आहे. तर साधारणतः इथे एक वाटीभर किमान अर्धा तास तरी हे अळीव व्यवस्थित असे या दुधामध्ये भिजले गेले पाहिजेत. तर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि अर्धा तास आपण हे असंच ठेवून देणार आहोत.
तर हे बघा, अळीव आपण दुधामध्ये भिजत ठेवले होते, अर्धा तास झालेला आहे. दुधामध्ये भिजल्यानंतर दुप्पट असे फुलले जातात, तुम्ही इथे पाहू शकताय छान असे फुललेले आहेत. तर आता आपण लगेचच खीर, दुधावरती तुम्हाला थोडासा पि पिवळा असा थर आलेला दिसत आहे. मी इथे गाईचं तूप वापरलेलं आहे, त्यामुळे थोडासा पिवळा असा थर इथे दुधावरती दिसत आहे. चला तर मग अळीव देखील छान असे फुललेले आहेत. तर आता आपण खीर करायला सुरुवात करणार आहोत. वरती मी पातेल्यामध्ये दूध ठेवलेलं आहे. तर एक लिटर दूध होतं पातेल्यामध्ये, त्यातलं दूध मी कमी केलेलं आहे. तर अर्धा लिटर दूध पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे. तर सुरुवातीला देखील दूध आपण हे तापवून घेतलेलं आहे. आता फक्त दुधाला एक उकळी काढून घ्यायची आहे. मी इथे म्हशीचं दूध घेतलेलं आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही गाईचं देखील दूध इथे वापरू शकता. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता दुधाला पूर्णपणे उकळी आलेली आहे. तर हे अळीव आपण दुधामध्ये घालून घेणार आहोत. तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे अळीव हे छान खमंग तर होतातच, पण त्याचा त्याचा असं चिकटसर गोळा न होता छान असे सुटसुटीत असे अळीव होतात. अळीवाची खीर ही आपण गुळामध्ये तयार करतो, त्यामुळे ती शरीरासाठी उत्तम तर आहेच, त्याचबरोबर हिमोग्लोबिन देखील वाढलं जातं. थंडीमध्ये बऱ्याच स्त्रियांना केस गळतीचा प्रॉब्लेम होतो, तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा ही खीर खाल्ल्याने बराचसा फायदा होतो. साधारणतः चार ते पाच मिनिटं ही खीर मी इथे छान अशी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत जायफळ. जायफळ देखील थंडीमध्ये खाणं फायदेशीर ठरतं. जायफळ देखील उष्ण आहे. त्या पदार्थामध्ये आपण गूळ वापरतो त्या पदार्थामध्ये जायफळाचा स्वाद अप्रतिम असा लागतो, त्यामुळे मी इथे जायफळ घातलेलं आहे. जायफळ देखील आठवणीने घालायचं आहे यामध्ये. थंड प्रकृतीचं आहे, त्यामुळे थंडीमध्ये खाणं हे आरोग्याच्या दृष्टीने उत्तम असं ठरतं. तर आपण यामध्ये थोडंसं जायफळ खिसून घालणार आहोत. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. ही अळीवाची खीर आपण गूळ घालून करत आहोत, त्यामुळे मी इथे जायफळ वापरलेला आहे. तुम्हाला जर यामध्ये साखर घालायची असेल तर या स्टेजला तुम्ही गूळ न वापरता साखर घालून एक उकळी काढून घेऊ शकता. ही अळीवाची खीर आपण गूळ घालून करत आहोत, त्यामुळे मी इथे उकळी काढून घेऊन गॅस बंद करून घेत आहे. खीरचं पातेलं आपण गॅसवरून खाली काढून घेणार आहोत. गॅसवरून खीर खाली उतरवल्यानंतर सुद्धा लगेचच गूळ घालायची घाई करायची नाहीये. एक दोन वाफा जाऊ द्यायच्या आहे, एक दोन मिनटं असंच ठेवून द्यायचे आहे. थोडीशी कोमटसर झाल्यानंतर यामध्ये आपण गूळ घालणार आहोत.
साधारणतः मिनिट दोन मिनिटभर आपण या पद्धतीने तळापासून ही खीर या पद्धतीने हलवून घ्यायची आहे. त्यामुळे दुधाचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं. मग आपण मग आपण यामध्ये गूळ घालायचा आहे. जर आपण पातेलं खाली घेतल्या घेतल्या गूळ घातला किंवा उकळत्या दुधामध्ये किंवा उकळत्या खिरीमध्ये गूळ घातला तर खीर ही खीर ही फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडीशी खीर कोमट करून घ्यायची आहे, वाफा जाऊ द्यायच्या आहेत. नंतर त्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. एक ते दीड मिनटं आपण ही खीर थंड होण्यासाठी वाट बघणार आहोत आणि एक ते दीड मिनिटांनी यामध्ये गूळ ॲड ॲड करायचा आहे. हे बघा, इथे एक ते दीड मिनटं झालेलं आहे. थोडीशी कोमट अशी खीर झालेली आहे. तर या खिरीमध्ये आपण आता गूळ घालणार आहोत. तर इथे मी गूळ घेतलेला आहे. तर दोन चमचे आळीव घेतलेले होते, त्यासाठी मी इथे दोन चमचे गूळ घालणार आहे. तुम्हाला जर जास्त गोड खीर आवडत असेल तर तुम्ही आणखी एखादा चमचा यामध्ये एक्स्ट्रा वाढवू शकता. पण कधीही लक्षात ठेवायचं की ज्यावेळेस आपण गूळ घालून खीर करतो त्यावेळेस खीर ही पूर्णपणे थंड झालेली हवी किंवा कोमट झालेली हवी. तर ही खीर बाळंतीण बाईसाठी देखील दिलेली खूप फायदेशीर ठरते. जी शरीराची झीज झालेली असते ती झीज भरून काढण्यासाठी फायदेशीर अशी ही खीर ठरली जाते. थंडीमध्ये ही खीर आठवड्यातून दोनदा घेतल्यामुळे मी खात्रीने सांगते की तुमचं केस गळतीचं प्रमाण किंवा केस गळती किंवा हिमोग्लोबिन वाढीसाठी हे एक रामबाण उपाय असं ठरू शकतं. तर व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. अतिशय गुणकारी आणि पौष्टिक अशी ही खीर बनवून आपली तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही इथे. हे बघा, मी तुम्हाला इथे जवळून दाखवत आहे. आपण यामध्ये गूळ घातलेला आहे तरी देखील ही खीर फाटलेली नाहीये. तर ही पारंपरिक पद्धतीने खीर अशीच बनवली जाते. यामध्ये फक्त गूळ वापरला जातो. तुम्हाला जर साखर हवी असेल तर तुम्ही यामध्ये साखर देखील घालू शकता. हे बघा, तयार झालेली आहे आपली हिवाळा स्पेशल किंवा थंडी स्पेशल अळीवाची खीर. तर बघू शकताय तुम्ही इथे. तुम्हाला जर यामध्ये काही सुकामेवा ॲड करायचं असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. पण पारंपरिक पद्धतीने खीर ही अशीच असते. फक्त गूळ आणि अळीव घालून आणि दूध वापरून आपण ही खीर तयार करत असतो. तर यामध्ये मी थोडेसे बदाम आणि थोडेसे पिस्त्याचे काही काप घालत आहे. माझी पद्धत कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्हीही ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.